Good evening friends. चला आता आम्ही निघतोय खाली फिरायला. घरात गेलेली लाईट आता
लाईट घेऊन येते.
लाईट घेऊन येऊ शकत नाही ना. आम्ही फिरायला निघालो.
चावीचं लक्षात ठेव.
नाही ना, मी आता 10 मिनिटांनी येतो.
तरी
तरी चावी बाहेर आहे का?
एक दोन याच्यात आहे ना शूज? नाही नाही, आत नाही.
हां, बाहेर बाहेर आम्ही आठवणीने, नाही तर माझी पर्स द्या.
आत नाही.
ठेवा, ठेवताय ना?
असणार आहे बाहेर.
हां
असणार आहे इथे स्कूटीची म्हणजे.
बघा चावी आहे का, नाही तर मी पर्स घेऊन जाते.
आहे.
आहे ना? चला, आमच्या इकडची लिफ्ट बंद पडलेली आहे, आता इकडच्या लिफ्टने दुसऱ्या लिफ्टने चाललं. चला चला तर मग आता फिरायला निघालो आम्ही. घरात व्हिडिओ काढावं म्हटलं तर लाईट गेलेली आहे आणि तसंच आता फिरायचं आहे आम्हाला. खूप दिवसांनी आहे बघा, मी आणि माझी लेक निघालो फिरायला. स्वयंपाक करायचं आहे, आल्यावर बघू आता. कुठे तिकडंच आहे की.
आला का?
काय झालं, पाऊस आला का? थोडी पाऊस बारीक आहे का मोठा आहे ग? बारीक आहे ना. म्हटलं चला आता फिरूया थोडं.
त्रास होतो ना सर्दी कमी नाही झाली.
हे आणायचं का पांघरायला त्याला काही शॉल बिल आणायचं का?
घरी जायला आणते का शॉल?
बारीक पाऊस यायला लागलाय. हा शॉल. <laughs> मनुली कशी करते का बाप?
हे बघ बेडूक कुठे?
कुठे कुठे ग?
हे बघ तसंच बेडूक आहे ना तिच्यात जातं, वॉशरूम मधनं बाहेर येतं.
कुठे बेडूक आहे? बेडूक कुठे ग तुला दिसलं? हा खरंच ना, हे काय इथं हे हॉलमध्ये बघा, इथं
माझ्या इथं पण आलं होतं. बेडूक आहे बेडूक. जायला पाहिजे
हॉलमध्ये त्या बेडूक आहे.
अरे असं ह्याच्यातनं बाहेर येतं बघ
मनुलीला ते
हे बाबा तुझ्या असं तोंड तुझं लावून टाकते रे वरती गेलं की लगेच बाबा.
ए ए ए काय करायचं?
घबरा घबरा.
घ्यायचं तुला, घ्यायचं तुला, घेऊ घेऊ ये.
दादा ओ काय आलं?
आलोय तर पाऊस यायला लागलाय.
अगं पाऊस आलाय.
मग काय, पाऊस चांगलाच यायला लागलाय. फिरावं म्हणलं तर थोडं.
आता जा इथनं.
चला आपण त्या पोर्चमध्ये जाऊया आमच्या. काय ग, बरं आहे का?
हा अर्धवट काम करून गेले गोळे. हो का?
काय म्हणले ते? गोळे गोळे मामा.
गोळे मामा.
अवघड आहे बाई. अगं चांगलाच पाऊस आलाय. चला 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 चला.
हळू हळू पडलं तर पैसे नाही.
नाही तर तो नाही बाई, आता कोणाकोणाचे दवाखाने करायचे.
मला विरांश लाईनला बसावं लागेल.
चला, पाऊस जोरात आलाय.
चाललो घरी.
पाऊस चांगला जोरात आलाय ना आता. पाऊसच वाढलाच आहे. कधी नव्हे तर खाली फिरायला आलोत आणि बघा पाऊस जोरात चालू झाला. बघा आम्ही सगळेजण आलोत खाली. हे पण आलेत आता. छत्री घेऊन या म्हटलं त्यांना, कारण का विरांश आणि रसिकाला सोडायचं आहे ना आता तिकडे. आमचं चाललं घरी. छत्री आणले पप्पा आणि दोघंही पिलूला घेऊन रसिका आणि विनायक घरी निघालेत. आणि पाजू तिथं का थांबली हे आणि पाजू बघा थांबले तिथे. आता एक चक्कर मारायची का इथेच?
पाऊस येतोय.
इथे चला.
लाईट आली तर बरं आहे, नाही तर
का लाईट अजून नाही आली का? हो, मला वाटतं आली लाईट.
लाईट आली.
बघा आता लाईटच नाही.
जिन्याने आला असतो का?
अहो पण जिन्याचा काय संबंध?
तुम्ही जिन्याने आला?
तिथली लिफ्ट बंद आहे.
इकडे थांब, इकडे दोघं उभं राहतात.
एकाच लिफ्ट लोड येतो ना, एक लिफ्ट चालू असली की.
का बरं बंद आहे? दिवसभर बंद आहे.
हां, सकाळपासून लिफ्ट बंद आहे आपल्या इथे. बघा आमची लिफ्ट आज नाही, बंदच आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या लिफ्टने जावं लागलं ना. आणि आम्ही जाऊन आलो, फिरायला गेलो तर पचका झाला आमचा.
सगळीकडेच पाऊस होतो.
<laughs> मग काय, पाऊस आला आणि हे बघा अजूनही लाईट नाही आलेली आमच्याकडे. अंधार आहे, अंधार.
खाली बघ तिकडे.
हो, अंधार. फक्त हे चार्जिंगचे बल्ब आहेत, LED म्हणतात का काय म्हणतात याला.
काहीतरी मोठा आवाज आलाय ना, ते आता मला संख्याच नाही झाला लाईटची.
हो, ते काय म्हणतात आवाज, काय
लाईट नाही आली तर आवाज
जनरेटर.
जनरेटर नाही काय, DP DPचा आवाज आला मागाशी जोरात, त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे.
DP.
आता किती वाजले बाई? चला स्वयंपाकाला लागू बाई. लाईट नाही तरी चार्जिंगचे आहेत बल्ब, त्याच्यात आता स्वयंपाक करते. चला आता मी करते बघा या प्रकाशामध्ये, या बल्बच्या, कुठे दिसतो बल्ब हा? या बल्बच्या प्रकाश आहे त्याच्यात आता मी स्वयंपाक करते, कारण का 7:30 वाजलेत आता, स्वयंपाकाचा टायमिंग होऊन गेलेला आहे आता. हे बघा आता मी इथं कुकर लावलेला आहे, लाईट नसते तर तसंच मी स्वयंपाक करते. आता काय करणार, सकाळच्या पोळ्या आहेत, फक्त आता भाजी करायची आहे. कुकर झाली की भाजी करेन. हे बघा फायनली लाईट आली.
चला आता मग काय, मला मिक्सरचं काम करायचं होतं.
नको दाखवू नको.
नाही नाही <laughs> मिक्सरचं काम करायचं होतं मला भाजीसाठी.
करून घे पटदिशी परत नाही.
आता करते करते लगेच करते मिक्सर. मग काय, वांग्याची भाजी करायची मला तर हो.
अभ्यास वाचणार आहेस का?
आता लेकीला वाचायचा अध्याय गजानन महाराजांचा. ती आता अध्याय वाचेल. लाईट आले, मगाशी वाचणार होती पण काय झालं, लाईटच गेली. आता मी वांग्याची भाजीची तयारी करते. बघा मैत्रिणींनो, हे 3 वांगी घेतलेत मी आणि वांग्याची आज मी हिरवी भाजी करणार आहे. म्हणजे कोथिंबीर जास्त घालून तिखट घालत नसते मी त्याच्यामध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये खोबरं. अरे लाईट पुन्हा गेली, बापरे, लाईट सारखीच जाते. आता कसं करायचं, मिक्सरमधनं काढायचं आहे. डीम झाले का हे? मी आता मिक्सरमधनं आलं, लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर, भरपूर प्रमाणात कोथिंबीर घातली आहे. आता बघा लाईटची वाट बघत बसावं लागणार आहे मला आता. हे बघा मैत्रिणींनो, मिक्सरमधनं काढले, लाईट आली नशीब, पटदिशी पहिला मिक्सरमधनं काढलं मी. आणि आता मी भाजी टाकणार आहे कुकरमध्ये. तेल टाकले, मोहरी टाकली, आता झटकीपट टाकणार आहे. लाईट म्हणून मी पहिला लाईट आली की मिक्सरमधनं काढून घेतलं, कारण का पुन्हा लाईट जाईल, काय सांगता येत नाही. या पावसामुळे ना सारखी लाईट चाललेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये मी मीठ आणि गूळ टाकले. आमच्यात गूळ टाकत असतात थोडं भाजीमध्ये. अशा प्रकारे हे बघा हिरवा कलर आलेले. त्यात अजिबात तिखट टाकायचं नाही, नुसतं मीठ आणि गूळ टाकलेला आहे. फोडणी केली आहे. कोथिंबीर भरपूर टाकल्यामुळे असं हिरवा कलर आलेला आहे आणि भाजी छान लागते ही. लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात अशी भाजी असते ही. आणि थोडा आता मी रस जरा जास्त करते, ते परतून घेते जरा. रस्सा जास्त केल्यामुळे काय होईल, ह्यांना कुस्करून खाता येईल. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही कधी भाजी करावीशी वाटली तर करून बघा. हे वांगी याच्यात टाकते मी, बघा परतू देते जरा.
खोबरंच नुसतं खोबरं घातलेलं आहे, शेंगदाणे नाही घातल्यामुळे काय होतं मग ॲसिडिटी पण होत नाही. शेंगदाणे असले की मग ॲसिडिटी होती. शक्यतो मी भाज्यामध्ये शेंगदाण्यांचा वापर कमी करते. हे बघा आता 3 वांगी पुष्कळ झाल्या मला, तिघांना एक एक. तेल सुटेपर्यंत जरा परतलंय. आणि आता याच्यामध्ये मी टाकते वांगी. आणि आता टाकते हे मिक्सरमध्ये पाणी टाकलं होतं, ते वाया जाऊ द्यायचं नाही, कारण की हे बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अंश असतो त्याचा, राहिलेलं असतं आपण वाटण केलेलं, ते वाया कशाला घालवायचं. आणि अजून पाणी टाकते म्हणजे थोडी पातळ भाजी होऊन जाईल. आधीच मिस्टरांनी सांगितले माझ्या, मला पातळ भाजी पाहिजे, जास्त घट्ट करत बसू नकोस. बघा अशा प्रकारे ही वांग्याची भाजी. आता मग मी याला लावते झाकण. याला अशा प्रकारे मी वांग्याची भाजी टाकलेली आहे. या तुम्ही पण सगळेजण वांग्याची भाजी खायला. चला तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.